रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि निधीतून हडपसर vidhansabha मतदारसंघातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार चेतन तुपे, विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या निधीतून महादेववाडी सर्वे नंबर सेहेचाळीस एकोणसाठ मधून जाणारा तरवडे वस्ती ते गणेशनगर अठरा मीटर रस्त्याचं डांबरीकरण यासाठी आठ कोटी रुपये, स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे उद्यानासमोरील रस्त्याचे काँक्रिटीकरणासाठी दोन पूर्णांक पन्नास कोटी रुपये, महादेववाडी साठेनगर तरवडे वस्ती काळेपडळ हरिहरेश्वर मंदिर येथील विविध ठिकाणी अंतर्गत ड्रेनेज लाईन कामासाठी तीन कोटी रुपये, गणेशनगर ते हेवन पार्क चोवीस मीटर रस्त्याचं डांबरीकरणासाठी तीन कोटी रुपये यांसह हडपसर मतदारसंघातील विविध ठिकाणी अंतर्गत रस्ते अशा एकूण सुमारे अठरा कोटी पन्नास लाख रुपयांच्या विकास कामांचा समावेश आहे.
बाय सेवनमध्ये पाण्याची कामं चालू आहेत. नानांनी सांगितलं, विजयाताईंनी सांगितलं की अनेक टाक्या त्या ठिकाणी बांधायची कामं आहेत. या सगळ्या कामं पुढच्या काळामध्ये करणार. मी आत्ता बसल्या बसल्या पण नानांशी बोलताना सांगितलं की नाना, आपण मुख्यमंत्री साहेबांकडे एकत्रितरित्या जाऊ आणि हडपसरसाठी एक मोठा निधी मागून घेऊ. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं आहे, म्हणजे संपूर्ण महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या Maharashtra तल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या या एकनाथ शिंदे साहेबांच्या खात्याच्या मध्ये येतात आणि अजितदादांकडे अर्थ खातं आहे, त्याच्यामुळं Maharashtra तल्या तिजोरीची चावी त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांशी बोलताना आमच्याकडं योगेश अण्णा आहेत, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलताना आमच्याकडं प्रमोद नाना आहेत आणि अजितदादांकडे बोलताना मी आहे. त्याच्यामुळं वरच्या तिन्ही नेत्यांकडे बोलण्यासाठी आपल्याकडं तीन चांगली माणसं हडपसरवाल्यांनी तिथंही निवडून दिलेली आहेत. नानांच्या माध्यमातून, नानांच्या पुढाकाराने होते. पुढच्या काळात पुन्हा एकदा आम्ही तिघंजण एकत्र येऊन त्या ठिकाणी अधिकचा निधी या संपूर्ण परिसरासाठी देणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा अनेक त्या ठिकाणी कामं मार्गी लागतील. त्यामुळं आज ही कामं होत असताना भविष्यात जी कामं असतील ती सुद्धा आपला जो महायुतीचा कार्यकर्ता आहे, तुम्ही नागरिकांनी त्यांना जर सांगितली तर त्यांच्यामार्फत ती नानांच्यापर्यंत येतील आणि ती पुढे आम्ही मग सरकारपर्यंत घेऊन जाऊ, महानगरपालिकेकडून घेऊन जाऊ आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी सगळा निधी आणून.
याप्रसंगी Shivsena शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे, हडपसर vidhansabha मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे पाटील, विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर, अभिमन्यू दादा भानगिरे, संतोषाबा भानगिरे, विद्याताई वाडकर, वैष्णवीताई सातव, उमेश कोंढाळकर, स्वातीताई कुरणे, सविताताई हिंगणे, सचिन तरवडे, अश्विनीताई सूर्यवंशी, अमर घुले, अभिजित बोराटे, संतोष राजपूत, पोपटराव पवार, योगेश सूर्यवंशी, अक्षय तारू, धर्मराज मेहत्रे, दीपक कुलाळ, शांताराम जाधव, राजू भानगिरे, बाळासाहेब घुले, विश्वास पोळ, विलास आंबेकर, आरतीताई आल्हाट तसेच महायुतीतील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवासेना, महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटनांचे सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रमांक सव्वीस मध्ये जवळजवळ साडे अठरा कोटी रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ नुकताच आता या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील तसेच या विधान परिषदेचे आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर आणि येथील सर्व ज्येष्ठ नागरिक व महायुतीचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडींच्या हस्ते या ठिकाणी साडे अठरा कोटी रुपयाच्या विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी पार पडला. विशेष करून या महम्मदवाडी सर्वे नंबर शेहेचाळीस मधून जाणारा जो डीपी रस्ता आहे, गेल्या अनेक वर्ष हा डीपी रस्ता या ठिकाणी रखडला होता. तिथून सर्वे नंबर शेहेचाळीस पासून तर सर्वे नंबर एकोणसाठ पर्यंत हा डीपी रस्त्यासाठी जवळजवळ आठ कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि त्याचं कामही उद्यापासून या ठिकाणी चालू होणार आहे. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे उद्यान समोरचा जो रस्ता आहे त्याही रस्त्यासाठी अडीच कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला, तेही काम चालू झालेलं आहे. त्याचबरोबर येवन पार्क पासून तर कृष्णानगर पर्यंत जो रस्त्याचं रुंदीकरण आहे त्या रस्त्याचं रुंदीकरण करण्यासाठी डांबरीकरणासाठी तीन कोटी आणि गेले अनेक रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील त्यासाठी तीन कोटी रुपये, अंतर्गत ड्रेनेज लाईनसाठी तीन कोटी रुपये, अशा एकूण साडे अठरा रुपये कोटी रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि सगळ्या ठिकाणी काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. आज महायुतीचे पदाधिकारी सर्वजण या कार्यक्रमाला विशेष करून उपस्थित राहिले होते, त्यांचाही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भविष्यामध्ये असाच विकास महायुतीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये काही प्रलंबित अजून काही कामं असतील, भविष्यात येथील सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन भविष्यात या प्रभाग क्रमांक सव्वीस एक डिजिटल मॉडेल आम्ही जे तयार केलेलं आहे, हायटेक काम या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये होताना दिसेल अशा प्रकारचा एक डिजिटल काम आम्ही या प्रभागामध्ये करत आहोत.
महायुतीच्या माध्यमातून काम करू आणि मतदारसंघात शाश्वत विकास घडवून आणू असा ठाम विश्वास यावेळी प्रमोद नाना भानगिरे यांनी व्यक्त केला आहे.
मध्ये महायुतीचं सरकार आहे, Maharashtra राज्यामध्येही महायुतीचं सरकार आहे. ज्यावेळेस सत्तेतला ज्यावेळेस लोकप्रतिनिधी निवडून येतो त्यावेळेस विकास कामाला अतिशय चालना मिळत असते आणि विकास निधी जो जास्त मिळत असतो. तुम्ही बघितलं असेल अडीच वर्षामध्ये ज्यावेळी महायुतीचं सरकार आल्यानंतर मी पंधरा वर्ष Pune महानगरपालिकेमध्ये काम करत असताना जेवढा निधी पंधरा वर्षात मिळाला नव्हता तेवढा निधी ते अडीच वर्षात आम्हाला या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये मिळाला. मी विशेष करून सर्व प्रभागातील नागरिकांना विनंती करेन की ज्यावेळी Pune महानगरपालिकेची जी निवडणूक येईल त्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्या. कारण जसं केंद्रामध्ये आणि शासना Maharashtra शासन सरकार पुन्हा एकदा शंभर टक्के त्या Pune महानगरपालिकेवर महायुतीचं सरकार येणार आहे. त्यामुळे महायुतीमध्ये येणारा जो नगरसेवक आहे तो सत्तेतला असेल त्याच्या माध्यमातून अनेक विकास कामे इथे होताना दिसतील.